अजूनपर्यंत घायपातीला सुद्धा कोयता लावताना तो क्षणभर खोळंबत होता. त्या कोवळ्या पानाकडे पाहत होता. भाकड झालेली गाय कसायाला विकावी असं कुणी म्हटलं तरी त्याचा जीव गलबलत होता. अवघ्या गावाला ते माहीत होतं. पाठचा भाऊ घरातल्या चीज वस्तू घेऊन पळाला, त्यानं ब्र काढला नाही. म्हातारा म्हातारी तळमळली तर समजुतीने म्हणाला, जाऊ द्या, त्याने तरी त्याचं कल्याण होऊ दे, मार्गाला लागू दे. जमिनीच्या तुकड्यात राबत होता, म्हातारी खोडं पोसत होता. कारभारणीला अख्खं लुगडं आणायच्या आधी म्हातारीच्या पुढ्यात घडी टाकायचा. म्हणायचा, पुंडलिकानं केवढं केलं मायबापाचं, साक्षात पांडुरंग आला भेटीला, मी पामर काय करणार? आधीच त्या लेकाच्या वागण्यानं होरपळलेली मन हाय ती, जमलं तसं करायला हवं, देवाघरी रुजू होतं सारं. आणि खरंच देवाघरी रुजू झालं होतं. संसार सुखाचा चालला होता. चांदीच्या रंगाची पार्वती बरोबरीने राबत होती. जमिनीत सोनं पिकत होतं, पोटापुरतं सारं मिळत होतं. फार हव्यास नव्हता. कामधाम संपलं की सावडीवरच्या शाळेत जाऊन बसत होता. पार्वतीला बायांच्या मंडळात जायला लावत होता. चार पोरं शाळेत घातली होती. थोरली इंदू आईचं रंगरूप घेऊन आली होती. सातवीला होती. घरातलं कामधाम आवरीत होती. आजी आजोबांचं चहा पाणी, भाकरी तुकडा, सारं अभ्यास सांभाळून पाहत होती. चौदा वर्षाची झाली होती, पण समज केवढा होता. शाळेतला मास्तर म्हणायचा, शंकरभाऊ, तुमची इंदू मोठी हुशार आहे, तिला तालुक्यात पाठवायची, एस एस सी करायची, एक पाठी पोर आहे तुमची. म्हातारी ते ऐकलं की म्हणायची, ते समद नुसतं बोलायला ठीक आहे मास्तर, पण जाणती पोर घरात ठेवणं खरं नाय, पदरात इस्तो बांधणं आहे ते. मागणं आलंच आहे, सातवी पास झाली की पिवळी करायला सांगणार म्या. मास्तर मग म्हातारीशी हुज्जत घालायचा. शिकली की काय काय होईल ते सांगत राहायचा. कसा चांगला तालेवार नवरा मिळेल याचं चित्र रंगवायचा. सगळं ऐकत असणारा शंकर हसून म्हणायचा, मास्तर समद पटतंय, पण माझ्यासारख्या अडाणी माणसाच्या पोरीला असा शिकलेला कोणता पोरगा पत्करणार हो?